हो नमस्कार मंडळी, आम्ही बघा नवीन बिझनेस सुरू केलाय.
मला पण पाहिजे घाल.
हा ना.
नवीन बिझनेस सुरू केलाय तर सपोर्ट कराय.
ह्याच्यात हाय.
बघा पायातलं आणलंय विकायला, किती सुंदर आहे बघा.
मामा, खातो माझ्या हातात.
हा दान दिसत थांब.
मला बघू.
तुला तिच्यात बघ तुझ्याच.
हे बघा पायातलं
बाळा ही मोठे आहेत की तुला दुसरे छोटे आहेत.
चांगली क्वालिटी आहे. काय कोणत्या कंपनीची आहे ही? असं जास्त कडक पण नाही, नरम आहे. नरम असं नरम असलं की एक ते उतत नाही पायाला, काय नाही, एकदम सॉफ्ट आहे.
चला.
हे बघा, ही मोठ्या पायांचं आहे ना ही पण. ही लय ट्रेंडिंग आहे बघा ही पायातलं, मला लय आवडतंय असलं.
तर
तुला घ्यायचं का मग घालायला?
ब्रँडेड आहे, ब्रँड ट्रेंडिंग म्हणजे नवीन. हे असलं लय चालतंय, पाय भरून दिसते मस्त मस्त आहे. क्वालिटी आणि क्वांटिटी कशी आहे, एकदम सुंदर आहे.
निळ दाखव रे.
दिसतंय तुला? हे बघा ह्याच्यापेक्षा सुंदर हो का ही आहे पायातलं. ही पण तीच डिझाईन आहे.
चला का इकडे होतो.
नाही फरक आहे, थोडं फरक वाटतंय का नाही दोन्ही मध्ये?
वेगवेगळे ह्याचे असते. बाळा थांब, बाळा हलवू नको.
वेगवेगळे. ही पण छान आहे बघा, डिझाईन थोडी वेगळी वेगळी आहे ही, मस्त आहे.
अच्छा, माग बघ, ते काय खायला लागलंय?
खान आगारा खाताय.
ती उदबत्तीच खायला लागलंय.
हे बघा, हे पण सुंदर आहे अतिशय पायातलं, नाजूक आहे.
नाजूक. का काही नाजूक मधली.
पिल्लो ती ही ही पालीची घुमघुती ती
ह्याच्यापेक्षा हे नाजूक डिझाईन आहे एकदम. तुम्हाला म्हणजे जे पाहिजे असे जे आवडेल ते वेगवेगळ्या प्रकारचे नवीन नवीन डिझाईन आलेले आहेत आता सध्या तरी.
हा नाही, तीन घुंगरू ही नाजूक.
पालीचीच घुमती ना ते
तीन घुंगराचं आहे,
अंगाई
घुंगर वाजत नाही त्याला.
काय
जर वाजायचे पण आहेत, छोट्या
माहिती आहे.
अंगाया.
लेकरांचे आहेत ते. आजकाल वाजणार मुख्य घुंगराचे जास्त, कारण जास्त वापरतात.
ही
हे बघा, हे पण अतिशय सुंदर आहे पैंजण. आता नवीन नवीन डिझाईन आलेत. हे बघा, हे पण एकदम मस्त आहे, सुंदर आहे.
मोठ्या घुंगराचं.
हे पण छान आहे,
हे पण छान आहे.
मोठ्या घुंगराचं.
काळा पडत नाही, मुख्य घुंगराचं आहे, काळा पडत नाही, काय नाही, जसं आहे तसंच राहतंय, जसं आहे तसंच राहतंय. सर बाजूला सरक, जसं आहे तसंच राहतंय. ह्याची क्वालिटी एक नंबर आहे, मस्त आहे. आणि वॉरंटी पण 3 वर्ष तरी मी वापरलंय, पहिले यूज केलंय, 2-3 जोड झाले, म्हणजे 3 वर्ष तरी मला एक पायातलं गेलं होतं. हे पण सुंदर आहे, छान आहे एकदम. हवाय त्यात आवाज जातोय तू पायातलं वाज तुझ्या पायातल्याचा. हे पण छान आहे. इथे कलर वगैरे मध्ये मध्ये दिलेला आहे सुंदर दिसण्यासाठी.
इथं खाली वाजत, इथं इथं खाली वाजत, इथं वाजत वाजत नाही. इथं वाजतंय, इथं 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 वाजतंय, इथं इथं खाली वाजतंय, खाली वाजतंय, तिथं नाही वाजत.
हे बघा, हे नाजूक पायाला नाजूक नाजूक पायातलं छान दिसतंय. हे पण छान आहे. कलर वगैरे दिलेलं आहे. एका साखळीचं आहे हे. चांदीसारखं दिसतंय, प्युअर चांदीसारखं असल्यासारखं. हे पण सुंदर आहे बघा, डिझाईन बघा किती छान आहे हे पण. हे बघा छान आहे हे पण डिझाईन. हे पण छान आहे.
आता मी
तिला पण
हे बघा अतिशय सुंदर अशी डिझाईन सुरेख आहे, मस्त मस्त नाजूक आहे, एकदम मस्त बनवलेले हे पण. बघा सपोर्ट करा, आम्ही नवीन बिझनेस सुरू केला आहे, सपोर्ट करा, साथ राहू द्या तुमची, असंच प्रेम राहू द्या.
1, 2, 3, yeah, yeah, yeah. Hi.
फार पूर्वीपासून म्हणजे बिझनेस करते आमचे सासू सासरे, पण मी पहिल्यांदा आता ह्यात शो केलंय तुमच्या माझ्या व्हिडिओमध्ये पहिल्यांदा दाखवले.
Yeah.
चांगले आता 4-5 वर्ष झाले करते हे, चांगलं चालतंय ग्रामीण भागात बिझनेस, म्हणून म्हणलं दाखवा एकदा. ह्यात कसं छोट्या बाया लेकरांचं ना, हे बघा छोट्या लेकरांचं दाखवते. हे पण छान आहे. हे पिऊच्या पायात आहे काही काही असलंच आहे. हे पण अतिशय सुंदर आहे. असं वाटतं की ओळखायलाच येत नाही की हे नकली आहे का चांदीचं आहे. गोटा चांदीचं तसं तर म्हणजे याला चांदीचं निम्म चांदी आणि निम्म नकली असतंय असं.
निम्म चांदी निम्म.
हे पण सुरेख आहे एकदम. आणि वाजतंय पण हे छान छान. लहान लेकरांना कसं वाजलेलं खूप सुंदर दिसतंय आणि ऍक्टिव्हही दिसतंय. चालायला लागलं की वाजतंय. हे बघा असं मस्त वाटतंय चालायला लागलं की वाजताना.
पप्पा. Yeah.
हे सारखं
हे कसलं हे बी तसलंच आहे ना.
मला असं.
कटक कटक.